आपण पाहत आहात Satyadarshan News.
तुळजापूर येथे कलीयुगात मातेच्या अभीष्टचिंतनाने सतयुगाचा साक्षात्कार. सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग, कलियुग हे चार वैदिक युग आहेत. पृथ्वीवर आपण सकाळी सतयुग, दुपारी त्रेतायुग, सायंकाळी द्वापरयुग व रात्री कलियुगाचा प्रभाव असतो. सतयुगात रामराज्य होते. त्या काळातही रावणासारखे राक्षसही होतेच. आजच्या वाईट काळातही महेश शिंदे सारखे युवक आईची सेवा करतात. आईच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतनाचा कार्यक्रम करतात. हे कलियुगात सतयुगाचा साक्षात्कारच आहे, असे मत Satyadarshan न्यूज चॅनल सोलापूरचे संचालक रवींद्र जोगीपेठकर यांनी व्यक्त केले.
पारायण पाटील गुरुजी आणि आपल्या संस्थेचे कदम सर आणि सत्कार मूर्ती शिंदे माता आणि सर्व उपस्थित, आज आम्ही सोलापूरहून तुळजापूरला आलो. तुळजापूर मातेचं दर्शन करण्यासाठी नाही, परंतु साक्षात मातेचं दर्शन करायला आल्याचं सार्थक होतोय. हरिभक्त पारायणकर पाटील गुरुजींनी सांगितलं, पारायणाच्या ह्याच्यात तुमचं प्रचंड अभ्यास आहे, हे आता आपल्या ह्याच्यातून लक्षात आलं. आई म्हणजे आत्मा आणि ईश्वर, बरेचसे त्यांनी सांगितले. कुंडलिकापासून ते काळीज आईला काय म्हणतं याच्यावरून सांगितले.
निमित्त होते तुळजापूर येथील टाटा सामाजिक विज्ञान संस्थेत महेश विजय शिंदे यांच्या आई श्रीमती श्यामल विजय शिंदे मातेच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतनाच्या कार्यक्रमाचे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने ओनाळा येथील हरिभक्त पारायणकार महंकराज महाराज यांच्या प्रवचनाचा कार्यक्रम झाला. यावेळी महाराजांनी आईचे महत्त्व सांगितले. टाटा सामाजिक विज्ञान संस्थानचे प्रशासकीय अधिकारी देवीदास कदम यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, महेश शिंदे यांनी आईवर गायलेल्या या गाण्यावर सर्व वातावरण मंत्रमुग्ध झाले होते.
होगी क्या होगी उसको नहीं देखा हमने कभी. इंसान तो क्या देवता भी आंचल में पले तेरे, है स्वर्ग इसी दुनिया में कदमों के तले तेरे.
ममता ही लुटाए जिस पे नयन, ओ ममता ही लुटाए जिस पे नयन, ऐसी कोई सूरत क्या होगी है माँ, है माँ तेरी सूरत से अलग भगवान की सूरत क्या होगी, क्या होगी, उसको नहीं देखा हमने कभी.
सत्काराला उत्तर देताना श्यामल आई शिंदे म्हणाल्या की, आजच्या या गौरवाने मी आई या नात्याने भारावून गेले आहे. आईबरोबरच वडिलांचे महत्त्व आहेच. त्यांची उणीव भासत असल्याची भावना त्यांनी व्यक्त केल्या. सर्वप्रथम आई श्रीमती श्यामल विजय शिंदे यांच्या औक्षण वर्षा शिंदे, रेश्मा सय्यद, मनीषा वाघमारे, संगीता तट गाडेकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी किरण शेरखाने, शंकर जगताप, सो बालेकर यांनी आईच्या भावना व्यक्त केले. या कार्यक्रमास निलय गोपाळ किरणिया, नाना बनसोडे, सूरज यल्लाव, श्रीपाद शिंदे, सागर बाले, श्रीहरी माने यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मधुकर मडूर यांनी तर आभार महेश शिंदे यांनी मानले.